आपल्यासोबत दीक्षा आणि सिद्धार्थ यांचे वडील शशिकांत लगाडे आपल्यासोबत आहेत. तर ही घटना कशी घडली, का घडली, या संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आता
माझं नाव शशिकांत बबन लगाडे. दीक्षा सिद्धार्थ ही दोन्ही दोन्ही मुलं आहेत माझी. तर इथं पोलिसांनी मला पहिली गोष्ट त्यांनी काही सहकार्य केलेलं नाही. 4 महिने बनवून हिंडलेलो आहे मी. जे काही पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, ते म्हणते हे चुकीचं आहे, मी खोटं बोलतो, असा त्या साहेबाचा जे बीट अंमलदार आहे त्यांनी तसं बोललेलं आहे ते सर माझ्याशी. ह्याच्याविषयी फक्त पोस्टमॉर्टममध्ये मुलाचं पूर्ण आतलं पूर्ण अवयव पार्ट सगळे तुटलेले आहेत, मुलीचं पण तसंच आहे. पण पोलीस प्रशासन म्हणतं हे मोटरसायकलने झालेलं आहे, ट्रॅक्टरचा त्यात काही विषय नाही. त्याच्यामुळं आम्हाला न्याय हा मिळाला पाहिजे, काही जरी झालं तरी. आणि न्याय नाही मिळाला तर आम्ही 4-5 दिवसांनी डायरेक्ट चौकीसमोर आत्मदहन करणार.
ज्यांच्या माध्यमातून ही घटना घडलेली आहे या लोकांना पाठीशी घालण्याचं काम पोलीस प्रशासन किंवा संबंधित अधिकारी करतायत का? आपल्याला काय वाटतंय?
ह्याच्या मागं पोलीस प्रशासनाचे, ह्याच्याविषयी दुसरं कोणी अधिकारी नाही. जे कोणी आहेत ते आतमधले यवत पोलीस स्टेशनचे, दुसरं कोणी नाही. हे सगळ्या गोष्टीचा संदर्भ ध्यानात जर घेतला तर आम्हाला फक्त न्यायच पाहिजे, दुसरं काही नको.